नमस्कार, तर आज मी बनवणार आहे हॉटेल स्टाईल paneer the प्याजा. पॅनमध्ये मी गरम करायला तेल ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये राई घालून घ्यायची, जिरं घालायचं आणि 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये paneer, कांदा आणि शिमला मिरचीचे मोठे मोठे तुकडे करून घेतले ते घालून घ्यायचे आणि 2 मिनटं हे सर्व परतून घ्यायचं.
मी पाव किलो paneer घेतलं आहे, एक शिमला मिरची आणि एक मोठा कांदा मोठे मोठे तुकडे करून चिरून घेतले. हे आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळदी पावडर घातली आहे, तीसुद्धा आपण व्यवस्थित या भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. भाज्या व्यवस्थित मी परतून घेतलेल्या आहेत. आता दुसऱ्या गॅसवरती ठेवून देते आणि आपण त्या गॅसवरती कढई ठेवणार आहोत. कढईमध्ये 1.5 चमचा तूप घालून घेते आणि 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तुपाऐवजी आपण तेलसुद्धा वापरू शकतो, पण तुपाने अजूनच छान भाजीला टेस्ट येते. तेल तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेली लसूण आणि बारीक चिरलेलं आलं घालून घ्यायचं. हे थोडंसं लालसर झालं की त्याच्यामध्ये 2 उभे चिरलेले कांदे घालून घ्यायचे. कांदेसुद्धा चांगले ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा थोडा ब्राऊन झालेला आहे, त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. 1 चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. मसाले कांद्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. मसाले कांद्यामध्ये परतल्यानंतर थोडं पाणी घालायचं आणि परत एकदा सगळं 2-3 मिनटं शिजू द्यायचं, परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घालून घ्यायची. मी 2 मोठी टोमॅटो घेतलेली होती, त्याची प्युरी करून घेतली. प्युरीसुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि मिक्स केल्यानंतर 2 मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं. ग्रेव्हीला कड आला की त्याच्यावरती झाकण ठेवायचं. ग्रेव्ही शिजते तोपर्यंत आपण दह्यामध्ये मसाले घालून घेऊ. मी इथे पाव किलो दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मसाला, हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मी चिकन मसाला घेतला आहे. हे सर्व दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही आपली दह्याची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर झाकण काढायचं आणि हे तयार केलेलं दह्याचं मिश्रण ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं. ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर हे सतत ढवळत राहायचं.
आणि त्यानंतर 2 मिनटं, 2 ते 3 मिनटं परत एकदा झाकण ठेवायचं. मी झाकण काढून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी दुधाची साई घातली आहे. तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. आता ग्रेव्हीमध्ये तयार केलेल्या भाज्यासुद्धा घालून घ्यायच्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडी कसुरी मेथी घालून घ्यायची आणि तीही एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर 2 मिनटं परत एकदा झाकण ठेवायचं आणि 2 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. जास्त शिजवायचं नाही, जास्त शिजवलं तर पनीरसुद्धा चिवट होऊ शकतो. हे आपलं हॉटेल स्टाईल paneer the प्याजा बनून तयार आहे. वरून थोडीशी साई घालून घ्यायची, ऑप्शनल आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अप्रतिम आपली ही भाजी बनून तयार झालेली आहे. याचा कलरसुद्धा किती सुंदर आहे आणि ह्या भाजीची चव तर अप्रतिम आहे. आपण ही भाजी नानबरोबर, चपातीबरोबर, रोटीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो. तुम्ही घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.